करोडो रुपयाचा उद्योग व्यवसाय तुम्हाला करता येऊ शकतो, पण त्याची सुरुवात छोट्यात छोटी म्हणजे R and D, SWOT analysis, roadmap आणि त्याचबरोबर तुमचं ब्ल्यू प्रिंट, अशा छोट्या छोट्या गोष्टी जशा तयार होतील तसं तसं तुमचं मोठं यश तुम्हाला मिळतं. आणि जर तुम्ही म्हणलात की नाही, मी माझ्या ब्रेड बटरमध्ये खुश आहे, तर सर जे आतापर्यंत चालू आहे ते तुम्ही करू शकतात. सेल्स मार्केटिंग कसं करायचं, सोशल मीडिया मार्केटिंग कसं करायचं, डिजिटल मीडिया मार्केटिंग कसं करायचं, रुरल भागामधली, ग्रामीण भागामधली मार्केटिंग कशी करायची, पहिली ते पाचवीच्या वर्गाची मार्केटिंग कशी करायची, पहिलीपेक्षा खाली म्हणजे प्ले ग्रुप असेल, प्री प्रायमरी असेल त्यांची मार्केटिंग कशी करायची, त्यानंतर हायर सेकंडरी, हायर किंवा पी एच डी लेवलचं जे आपण म्हणतो तिथपर्यंतची मार्केटिंग कशी करायची, ज्यांचं रेग्युलर एज्युकेशन नाही आहे, एज्युकेशनच्या व्यतिरिक्त कोर्सेस आहे, वोकेशनल असतील, प्रोफेशनल कोर्सेस असतील, त्यांची मार्केटिंग कशी करायची आहे.
प्रायमरी. नक्कीच मला वाटतं छान अशी आपली चर्चा या विषयावरती झालेली आहे आणि बेसिक माहिती आपल्याला सगळी याच्यामध्ये कव्हर झालेली आहे, काय रिक्वायरमेंट्स आहेत.
नक्कीच.
बाकी तुम्हाला हा ही चर्चा, हा पॉडकास्ट कसा वाटला आणि तुमचे प्रश्न, तुमच्या सूचना आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि पुढील विषय आपण कोणता घेतला पाहिजे याबद्दलचं तुमचं मत, तुमच्या प्रतिक्रिया देखील आम्हाला कळवा. बाकी या ठिकाणी थांबूयात. सर, तुम्ही आलात आणि संदर्भात सविस्तर असं मार्गदर्शन आम्हाला केलं. खूप खूप धन्यवाद, आभार.
धन्यवाद सर.